कराड उत्तरमधील भाजप कदमांमुळे दुभंगला.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीने सातारा जिल्ह्यात एक हाती सत्ता मिळवत आपला दबदबा तयार केला. आठ पैकी चार आमदार भाजपचे निवडून आल्याने सातारा जिल्हा भाजपचा बालेकिल्ला ठरत आहे. विधानसभेवेळी जिल्ह्यात काही धक्कादायक निकाल बघायला मिळाला. कराड उत्तर मतदारसंघात एकजुटीचे दर्शन घडवून भाजपने दैदिप्यमान विजय मिळवला होता. या मतदारसंघावर तब्बल पंचवीस वर्ष सत्ता गाजवणारे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचा आमदार मनोज घोरपडे यांनी पराभव केला. भाजपच्या दिग्गज नेत्यांनी एकीचे दर्शन घडवत अशक्यप्राय विजय खेचून आणला. परंतु आता भाजपच्या नेते मंडळींमध्ये धुसफूस सुरू झाल्याचे चित्र दिसत आहे. या मतदारसंघात झालेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या अखेरच्या दिवशी भाजपच्या नेत्यांची एकी होऊ शकली नाही. जिल्हाध्यक्ष या पदाच्या जबाबदारीचे धैर्य न ठेवता केवळ संकुचित बुद्धीने चुकीचे कदम उचलत तिसरे पॅनल उभारणाऱ्या काँग्रेस विचारी धैर्यशील कदमांमुळे सह्याद्री साखर भाजपच्यासाठी कडू लागण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. कराड तालुक्यातील यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. त्यासाठी सत्ताधारी माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाला शह देण्यासाठी विरोधी काँग्रेस भाजपसह सर्व पक्षीय नेत्यांनी मूठ बांधली. उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत त्यांना त्यात यशही आले. सह्याद्री कारखान्याला बाजार समिती पॅटर्न वापरून एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचे नेत्यांनी ठरवले. मात्र जागा वाटपाची चर्चा फिसकटल्याने विरोधी गटाच्या नेत्यात उभी फूट पडली. भाजपचे आमदार मनोज घोरपडे, काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांचा गट आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपचे नेते रामकृष्ण वेताळ, भीमराव पाटील यांच्या समर्थकांचा दुसरा गट तयार झाला आहे. त्यामुळे नेत्यात फटाफूट होऊन ते नेते दुरावल्याचे पाहायला मिळाले. भाजप काँग्रेसमध्ये पडलेले फूट दोन्ही पक्षांसाठी धोक्याचीच मानली जात आहे. निवडणूक प्रक्रिया जाहीर होण्याच्या आधीपासून तयारीत असलेले आमदार मनोज घोरपडे यांनी सर्वांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याचा मानस दाखवला होता. यासाठी त्यांनी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांच्याबरोबरच काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्याशी चर्चा करून कारखाना निवडणुकीत एकत्र पॅनल उतरवण्यासाठी प्रयत्न केले. सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीतील जागा वाटपाचा तिढा न सुटल्याने भाजप पक्षांतर्गत वाद समोर आला आहे.
कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांच्या विरोधात भाजपचे हेकेखोर जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि भाजपचे कार्यकारिणी सदस्य रामकृष्ण वेताळ यांनी उघड भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या गटातील वाद असल्याचे समोर आले आहे. त्याचबरोबर कराड उत्तरमधील काँग्रेसमध्ये वाद असल्याचे यातून अधोरेखित झाले आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे समर्थक निवास थोरात आणि काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या गटातील वादही या निमित्ताने समोर आले आहेत. त्यांच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीचा वाद कारणीभूत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सध्या या निवडणुकीत काँग्रेस विचारी भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या हेकेखोरपणामुळे तिसरे पॅनल उभे राहिले आहे. कदमांकडून मंत्री जयकुमार गोरे यांना हाताशी धरत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, रामकृष्ण वेताळ अशी आजी माजी काँग्रेस विचारी नेत्यांची पुन्हा एकदा मोठ बांधत विधानसभा निवडणुकीवेळीचे उट्टे काढण्याची संधी ते शोधत असल्याची चर्चा सध्या कराड उत्तरमध्ये चालू आहे. लोकसभा निवडणुकीवेळी उदयनराजेंना उमेदवारी मिळू नये यासाठी खटाटोप करणाऱ्या धैर्यशील कदमांची उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी चांगलीच नांगी ठेचली होती. यावेळी पक्षश्रेष्ठींकडे देखील धैर्यशील कदमांची तक्रार करण्यात आली होती. यानंतर जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षात हजेरी लावण्याचे काम धैर्यशील कदमांकडून करण्यात आले. विधानसभेवेळी कराड उत्तरमधून गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या धैर्यशील कदमांना डावलत पक्षाने मनोज घोरपडेंना उमेदवारी दिली होती. त्यामुळे आमदार होण्याचे स्वप्न भंगलेल्या धैर्यशील कदमांना आता सह्याद्रीच्या चेअरमन पदाचे डोहाळे लागल्यास नवल वाटायला नको. पक्ष संघटन मजबूत करण्याऐवजी पक्षांतर्गत कुरघोडी करणाऱ्या धैर्यशील कदमांना मंत्री जयकुमार गोरे अजून किती पाठीशी घालणार असाही एक प्रश्न आहे. परंतु धैर्यशील कदमांनी केलेल्या कुरघोडीने भाजपमध्ये फूट पडल्याचे स्पष्ट झाल्याने बाळासाहेब पाटलांच्या गटात सध्या आनंदाचे वातावरण आहे. विरोधकांचीच दोन पॅनल्स उभे असल्याचे स्पष्ट झाल्याबरोबर बाळासाहेब पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी लगेचच सह्याद्री जिंकला रे चे स्टेटस ठेवून निवडणूक निकालाआधीच आनंद साजरा केलाय. त्यामुळे कराड उत्तरमधील शेतकरी कोणाच्या पाठीशी उभे राहणार हे निकालानंतर स्पष्ट होईलच. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
कराड उत्तरमधील भाजप कदमांमुळे दुभंगला.